जय शिवराय मित्रांनो, dhruv rathee नावाचा एक युट्यूबर सध्या मोदी विरोधकांच्या गळ्यातील ताईत बनलाय. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुका जवळ आल्या आहेत. भाजपने चारशे पारची घोषणा या निवडणुकीत केली आहे. उत्तर ते दक्षिण असा झंझावाती प्रचार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पक्ष करतो आहे. विरोधकांकडे मोदींना काउंटर करण्यासाठी मुद्दे नाहीत आणि जे मुद्दे आहेत ते फारसे इफेक्टिव्ह नाहीत असं दिसून येत आहे. अशा परिस्थितीत पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भारतात हुकुमशाही आणू बघतायत असा आरोप विरोधकांकडून केला जातोय. विरोधकांच्या या आरोपाला आधार म्हणून dhruv rathee नावाचा हा युट्यूबर तथ्यांची मोडतोड करून काही व्हिडिओ समाज माध्यमांवर पसरवतो आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण dhruv rathee याने गेल्या काही काळात जे हुकुमशाहीचे आरोप केले आहेत त्याला पॉइंट टू पॉइंट काउंटर करणार आहोत. केजरीवालांची अटक, काँग्रेस पक्षाचे बंद करण्यात आलेले बँक खाते यावरून राठी याने भारतीय जनता पक्षावर अनेक आरोप केले आहेत. मात्र या आरोपांमध्ये किती तथ्य आहे व कशा प्रकारे हे आरोप करताना पूर्ण सत्य लपवण्यात आलं आहे याचीच माहिती आपण पुढील काही मिनिटांमध्ये जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघायला विसरू नका. दिल्लीचे मुख्यमंत्री Arvind Kejriwal यांना ईडी कडून दिल्ली लिकर पॉलिसी स्कॅममध्ये अटक करण्यात आली. आता ही अटक कशी बेकायदेशीर होती हे दाखवण्याचा आटोकाट प्रयत्न विरोधक करत आहेत. मात्र Arvind Kejriwal ईडी कडून का अटक करण्यात आली हे बघणं अत्यंत गरजेचं आहे. दिल्ली लिकर पॉलिसी स्कॅम नेमका काय आहे हे आपण पुढे जाणून घेणार आहोतच, पण त्याआधी Arvind Kejriwal यांना करण्यात आलेल्या अटकेची पार्श्वभूमी जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे. Arvind Kejriwal सरकारमधील मंत्री मनीष सिसोदिया यांना या लिकर पॉलिसी स्कॅममध्ये या आधीच अटक करण्यात आली आहे. सिसोदिया यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार ईडीने मुख्यमंत्री Arvind Kejriwal यांना चौकशीसाठी समन्स पाठवले. मनीष सिसोदिया हे Arvind Kejriwal यांच्या कॅबिनेटमध्ये मंत्री आहेत आणि जी लिकर पॉलिसी मनीष सिसोदिया यांच्या मंत्रालयाने मंजूर केली ती मुख्यमंत्री Arvind Kejriwal यांच्या मार्फत मंजूर झाली. हा सरकारी प्रोसेसचा भाग आहे. याच प्रोसेसबद्दल व दिल्ली लिकर पॉलिसी स्कॅमबद्दल चौकशी करण्यासाठी ईडी कडून Arvind Kejriwal यांना एक दोन नव्हे तर तब्बल नऊ समन्स पाठवण्यात आले. मात्र या समन्सला काहीच उत्तर न देता Arvind Kejriwal यांनी उलट भारतीय जनता पक्षावर आरोप लावायला सुरुवात केली. मला मिळत असलेले हे समन्स भारतीय जनता पक्ष पाठवत आहे असे वक्तव्य करून केजरीवालांनी या मुद्द्याला राजकीय वळण लावले. ईडी कडून आलेल्या समन्सला कायदेशीर उत्तर देण्याऐवजी केजरीवालांनी राजकीय खेळ खेळायला सुरुवात केली. इथेच त्यांची पहिली चूक झाली. आता या प्रकरणात dhruv rathee म्हणतो की आरोप सिद्ध झाल्याशिवाय Arvind Kejriwal यांना ईडीने अटक केली आहे, जे पूर्णपणे बेकायदेशीर आहे. मात्र इथेच dhruv rathee फसला आहे. एखाद्या प्रकरणात संशयित आरोपी जर तपास यंत्रणांना सहकार्य करत नसेल व चौकशीला हजर राहत नसेल तर तपास यंत्रणांकडे संबंधित व्यक्तीला अटक करण्याचे अधिकार असतात. मग तो एक सामान्य व्यक्ती असो वा कुठल्या राज्याचा मुख्यमंत्री. Arvind Kejriwal यांचा बचाव करण्यासाठी dhruv rathee या ठिकाणी धादांत खोटा बोलला हे स्पष्ट आहे. आता दिल्ली लिकर पॉलिसी स्कॅम काय आहे ते जाणून घेऊयात. नोव्हेंबर दोन हजार एकवीस मध्ये Arvind Kejriwal यांच्या नेतृत्वातील दिल्ली सरकार एक नवीन लिकर पॉलिसी घेऊन येते.
जी मंत्रिमंडळाच्या निर्णयानंतर लागू केली जाते. मात्र काही दिवसातच ही पॉलिसी बनवताना लिकर उद्योजकांना फायदा पोहोचवण्यासाठी या पॉलिसीमध्ये अनेक लूप होल्स मुद्दाम ठेवण्यात आले असा आरोप होतो. दिल्लीचे उपराज्यपाल या संदर्भात सीबीआयकडे केस दाखल करतात, ज्यानंतर सीबीआय सात जणांवर गुन्हा दाखल करते, ज्यात arvind kejriwal यांच्या मंत्रिमंडळातील मनीष सिसोदिया यांचंही नाव असतं. दिल्लीतील व भारतातील काही विशिष्ट दारू उद्योजकांना फायदा पोहोचवून देण्यासाठी नवीन लिकर पॉलिसीमध्ये काही लूपहोल ठेवण्यात आले आहेत असा आरोप arvind kejriwal यांच्या सरकारवर होतो. मात्र या संदर्भात केजरीवाल स्वतः काही खुलासा करत नाही. प्रकरण अंगाशी आलेलं बघताच ऑगस्ट दोन हजार बावीस मध्ये नवीन लिकर पॉलिसी रद्द करून त्या ठिकाणी परत जुनी लिकर पॉलिसी लागू करण्यात येते. पुढे सिसोदिया यांना अटक होते व त्यांची चौकशी केल्यानंतर ईडी मुख्यमंत्री arvind kejriwal यांना चौकशीसाठी समन्स पाठवते. ईडीकडून arvind kejriwal यांना नऊ समन्स पाठवण्यात येतात, मात्र केजरीवाल यापैकी एकाही समन्सला उत्तर देत नाही. दरम्यानच्या काळात या स्कॅमचे धागेदोरे पार तेलंगणापर्यंत जातात व या दिल्ली लिकर पॉलिसी स्कॅममध्ये तेलंगणाचे मुख्यमंत्री के चंद्रशेखर राव यांच्या मुलीला म्हणजेच के कविताला अटक करण्यात येते. के कविता यांच्याकडून मिळालेल्या माहितीच्या आधारावर पुढे ईडी arvind kejriwal यांच्या घरावर व ऑफिसेसवर धाड टाकून त्यांना अटक करते. arvind kejriwal सरकार नवीन लिकर पॉलिसी लागू करते. या पॉलिसीवर आरोप होतात. गुन्हे दाखल झाल्यानंतर स्वतःचा बचाव करण्यासाठी arvind kejriwal नवीन पॉलिसी रद्द करून पुन्हा एकदा जुनी पॉलिसी लागू करते. मात्र या स्कॅमच्या माध्यमातून आम आदमी पक्ष मनी लॉन्ड्रिंग करतो आहे याचे पुरावे ईडीला सापडतात व ईडी आपच्या नेत्यांना अटक करायला सुरुवात करते, ज्यात नंतर arvind kejriwal यांना सुद्धा अटक होते. अशी या लिकर पॉलिसी स्कॅमची एकूण टाईमलाईन आहे. आता या संपूर्ण प्रकरणात विरोधकांचा असा आरोप आहे की ऐन निवडणुकीच्या काळात arvind kejriwal यांना अटक करण्यात आली आहे, म्हणून यामागे भारतीय जनता पक्ष राजकारण करते आहे. पण जर एखाद्या आरोपीने गुन्हा केला असेल तर त्याला केवळ निवडणूक आहे म्हणून सोडून द्यावे असं बोलण्यामागे नेमकं काय लॉजिक आहे हे कळायला मार्ग नाही. arvind kejriwal जर खरंच निर्दोष असतील व लिकर पॉलिसीमध्ये कुठलाही घोटाळा नसेल तर arvind kejriwal ईडीच्या चौकशीला का सामोरे गेले नाहीत हा सर्वात मोठा प्रश्न आहे. एकीकडे भ्रष्टाचारांवर कारवाई होत नाही असे आरोप करायचे व दुसरीकडे भ्रष्टाचारांवर कारवाई झाली की राजकारण होत असल्याच्या नावाने बोंब मारायची हा विरोधकांचा दुटप्पीपणा आहे. केजरीवाल जर खरंच निर्दोष असतील तर देशातील न्यायालय त्यांची नक्कीच निर्दोष मुक्तता करतील यात काही शंका नाही. पण अरविंद केजरीवालांचा या स्कॅममध्ये समावेश असेल तर लवकरच सत्य समोर येईल. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण dhruv rathee काँग्रेसच्या बँक खात्यांवर झालेल्या कारवाईबद्दल जे असत्य पसरवण्यात येत आहे त्याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. आज या व्हिडिओच्या माध्यमातून जी टेक्निकल डिटेल्स आपण या ठिकाणी मांडली आहेत त्याबद्दल तुमचं मत काय हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.